हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या भागात म्हणजेच भाग 26मध्ये मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण इतिहासातील एक महत्त्वाचा घटक पाहणार आहोत ज्याच्यावरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेत. अतिशय महत्त्वाचा असा हा पार्ट आहे आणि लक्षात ठेवायला थोडासा किचकट वाटणारा पार्ट आहे. सो आज आपण जमीन सुधारणा म्हणजेच महसूल पद्धतीच्या ब्रिटिशांनी भारतामध्ये राबवलेलं होतं त्याच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. यापूर्वी मी एकूण 25 भाग जे आहेत या लेक्चर सिरीजचे ते अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर पाहून घ्या, कारण या सिरीजमध्ये आपण अगदी काही मिनिटांमध्ये महत्त्वाचे असे टॉपिक कव्हर करत आहोत. चला तर मग आजच्या टॉपिकमधला, आजच्या लेक्चरमधला प्रश्न पाहूयात. आजचा प्रश्न आहे, बोर्ड ऑफ कमिशनरचा सचिव डॅश डॅश याने 1819 साली दिलेल्या अहवालानुसार महालवारी पद्धत सुरू झाली. म्हणजे कोणाच्या अहवालानुसार महालवारी पद्धती जी आहे ती सुरू करण्यात आली असा हा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत Cornwallis, Thomas Munro, John Shore आणि हॉल्ट मॅकेन्झी. तर अर्थातच या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, होल्ट मॅकेन्झी जो होता त्याने दिलेल्या अहवालानुसार महालवारी पद्धती जी आहे ती सुरू झालेली होती. मग आपण थोडीशी महालवारी पद्धतीबद्दलची माहिती पाहूयात. यापूर्वी मी महाराष्ट्रातील रयतवारी पद्धती याच्यावरचा सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ मिनिटांची तयारीमध्येच कव्हर केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आपल्या WARRIOR OFFICER 2.0 या एज्युकेशनल चॅनलवरती तुम्हाला मिनिटांची तयारी तासापेक्षा भारी एक प्लेलिस्ट मिळेल. शिवाय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा प्लेलिस्टची लिंक मी देत आहे, तर तिथून तुम्ही बाकीचे पार्ट पाहू शकता. जर आपण महालवारी पद्धतीचा विचार केला तर महाल म्हणजे काय असायचं? गाव. गावाला महाल असं म्हटलं जायचं. मग महालवारी पद्धतीमध्ये जो काही भूमिकर किंवा शेतसारा गोळा केला जायचा, जमा केला जायचा, त्याच्यावरती म्हणजे या महालवारी पद्धतीमध्ये संपूर्ण गावाचा भूमीवरती अधिकार असायचा. म्हणजे गावाच्या मालकीची ती भूमी मानली जायची. त्याला बॉडी ऑफ को शेअर्स म्हणजे हिस्सेदारांचा समूह असं म्हटलं जात होतं. हा पण पॉईंट थोडासा इम्पॉर्टंट आहे. आणि त्यामुळेच भूमिकराची किंवा शेतसाऱ्याची जबाबदारी ही संपूर्ण गावाची होती, म्हणूनच याला महालवारी पद्धती असं म्हटलं जात होतं. बोर्ड ऑफ कमिशनर्सचा सचिव होल्ट मॅकेन्झी जो आपल्या प्रश्नामध्ये होता याने 1819 साली दिलेल्या अहवालानुसार ही जी पद्धती आहे, महालवारी पद्धती जी आहे ती सुरू करण्यात आली. मग या अहवालामध्ये ज्या काही शिफारशी करण्यात आल्या त्याच्यानुसार कुठल्या कुठल्या गोष्टी ठरवण्यात आल्या, तर या मॅकेन्झीच्या शिफारशीनुसार जमिनीचे सर्वेक्षण करून जमिनीवरील अधिकारांचे रेकॉर्ड तयार करण्यात आले किंवा ते करावे असं सांगण्यात आलं होतं. प्रत्येक गाव किंवा महालाकडून वसूल करायचा कर काही विशिष्ट काळासाठी निश्चित केला जायचा. म्हणजे शेतसारा तर निश्चित केला जायचा पण त्याच्यासाठीचा कालावधी सुद्धा निश्चित केला जायचा. आणि कर वसुलीचं जे काम असायचं, आता गावाकडून कर पूर्ण वसूल करायचं आहे, गावाची जबाबदारी आहे, तर हे कर वसुलीचं जे काम आहे ते ग्रामप्रमुखाकडे किंवा लंबरदाराकडे दिलं जायचं. हे पण लक्षात ठेवा, कारण एखादा प्रश्न इथे सुद्धा बनतो.
मग जर आपण या मॅकेन्झीच्या अहवालानुसार पुढे 1822मध्ये जे काही नियम आले त्यातला नियम 7 नुसार जर आपण पाहिलं तर या शिफारशींना, या नियमांना कायद्याचं स्वरूप आलं आणि त्याच्यानुसार जमिनीचा जो भाडेदर जमीनदाराला द्यावा लागत होता त्याच्या 80% भूमिकर ठरवण्यात आला. आणि येथे जमीनदार नाही म्हणजे एखादा व्यक्ती जर जमीनदार नसेल, जो जमीनदार नाही किंवा शेतकरी संयुक्तपणे जमीन जर कसत असतील तर तिथे 95% कर जो आहे तो ठरवण्यात आला. म्हणजेच जमिनीचा जो भाडेदर आहे तो जमीनदाराला द्यावा लागायचा, त्याच्या 80% म्हणजे जो जमीनदाराला द्यावा लागायचा तो 80% होता. आणि जर जमीनदार नसेल तिथे, जर शेतकरी संयुक्तपणे करत असतील तिथे मात्र 95% कर हा ठरवण्यात आलेला होता. त्याचबरोबर या जमीनदाराच्या जमिनीचे वंश परंपरागत मालक आहेत हे तत्व मान्य नव्हते. जमीनदाराला वंश परंपरागत मालक मान्य केलेलं नव्हतं. याच्यामध्ये जमीनदारांवरती फक्त महसुलाची जबाबदारी टाकण्यात आलेली होती. आणि ही पद्धत कुठे लागू करण्यात आली हा प्रश्न निश्चितपणे बनतो. तर महालवारी पद्धती ही उत्तर प्रदेश, पंजाब, आग्रा आणि अवध या भागामध्ये राबवण्यात आलेली होती. सो महालमध्ये कोण कोण येईल? उत्तर प्रदेश, पंजाब, आग्रा आणि अवध या भागामध्ये ही पद्धती राबवण्यात आली होती. आता आपल्याला माहिती आहे की जेवढा पण ब्रिटिशांनी राबवलेल्या भूसुधारणा किंवा जमीन सुधारणा पद्धती होत्या त्याचे काही ना काहीतरी परिणाम झालेच. तसेच महालवारीचे जर आपण काही परिणाम पाहिले तर या योजनेने देखील शेतकऱ्यांचा तोटाच झालेला आहे. अर्थातच ब्रिटिशांनी शेतकऱ्यांचा हित कधी पाहिलंच नव्हतं. सो शेतकऱ्यांचा तोटाच झाला, कारण शेतसाऱ्याची जी रक्कम होती ती जास्त होती. सुरुवातीला हा शेतसारा 2/3 इतका पट होता, पण बेंटिंगच्या काळात मात्र तो 60% झाला आणि नंतर काही भागात तो 50% सुद्धा झालेला होता. तर ही आपण पाहिलेली आहे महालवारी पद्धतीची माहिती. याच्यासाठी रेफरन्स बुक जे आहे ते आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह हे समाधान महाजन सरांचं जे बुक आहे ते मी यूज केलेलं आहे. आता तुमचा जो होमवर्क आहे तो आहे की तुम्ही मला कायमधारा पद्धतीची जी माहिती आहे ती कमेंटमध्ये सांगणार आहात. कायमधारा पद्धती कधी सुरू झाली, कोणी सुरू केली, कोणत्या भागात ती सुरू केली, कायमधारामध्ये जे काही म्हणजे पद्धत होती शेतसारा वसूल करण्याची ती कुठली पद्धती होती आणि त्याचबरोबर या पद्धतीचे काही फायदे किंवा तोटे, या पद्धतीचे परिणाम काय झाले हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. जेव्हा मी तुम्हाला एखादा होमवर्क देते आणि तुम्ही तो होमवर्क कंप्लीट करताय किंवा कमेंटच्या माध्यमातून त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करताय, त्याचा निश्चितपणे फायदा तुम्हाला होत असतो, कारण तो प्रश्न, तो टॉपिक, तो पॉईंट तुमच्या खूप जास्त कालावधीसाठी लक्षात राहतो आणि त्यामुळेच एक्झाममध्ये जर त्या टॉपिकवरती प्रश्न आला तर तो प्रश्न तुमचा चुकणार नाही याची मला खात्री आहे. सो हा जो उपक्रम आपण घेऊन आलेलो आहोत हा तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरत असेल. हा आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि होमवर्कचा आन्सर न विसरता द्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच पुढचे पार्ट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.